नमस्कार, स्वागत आहे तुमचं Knowledge Indiaमध्ये. तुम्हाला देखील नवी Email ID उघडायची असेल तर चला तर मग बघूयात. सर्वात पहिलं तुम्हाला Gmailवरती जायचं आहे, त्या ॲपवरती जायचं आहे. थोडासा वेट करायचा, थोडं नेट स्लो आहे म्हणून थोडं दमाने चालतं आहे. त्यानंतर आपल्या ईमेल IDवरती गुगल अकाउंट म्हणून तुम्हाला नाव दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुमच्यासमोर गुगल अकाउंट म्हणून ओपन होईल. थोडं नेटवर्कमुळं थोडं स्लो चालतं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला त्या ईमेलवरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येणार आहे आता खाली ॲड अनदर अकाउंट, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर चेकिंग इन्फो, इथे तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा किंवा तुम्ही फिंगर असेल तर फिंगर ते टाकू शकता. मग पुढच्या थोडं इथे आल्यानंतर ती तुमचं व्हेरिफिकेशन पूर्ण होत आहे. इथे तुम्हाला तुमचा आता पासवर्ड ओपन झाल्यानंतर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. पासवर्ड टाकल्यानंतर तुमचा Email ID create झालेला आहे. त्यानंतर तिथले परमिशन देऊन तुम्ही तुमचा Email ID create करू शकता. धन्यवाद. तुम्हाला जर